हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या मंगळवार 5 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. ईश्वरीच्या बाबांनी चक्क अर्णवच्या सणसणीत थोबाडीत मारलीये. मग नेमकं असं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णव त्याच्या रूममध्ये असतो तेव्हा राजेश त्याला म्हणतो, अर्णव मी तुला शेवटचं सांगतोय, जे जसं चाललंय ना ते तसंच चालू दे, नाहीतर तुला खूप वाईट परिणाम भोगावे लागतील. तेव्हा अर्णव हा राजेशच्या अंगावर धावून जातो. तर राजेश म्हणतो, तुला मी सांगितलंय ना व्हायलन्स नाही करायचा, नीट बोलायचं, एवढा मोठा बिझनेसमॅन आहे तू, ही डील फायनल करून टाक, नाहीतर याचे खूप वाईट परिणाम भोगावे लागतील तुला. विचार कर, तुझ्या ताईला सगळं काही समजलं मग तिचं काय होईल, तिची अवस्था काय होईल याचा आधी विचार कर. तेही सोड, जर तू माझ्या वाकड्यात गेला ना तर तुझ्या ताईबरोबर काहीही होऊ शकतं. जर तुझी ताई ही जिन्यावरून खाली पडली तर काय होईल, जर तुझ्या ताईला मी घेऊन हॉस्पिटलमध्ये जात असेल आणि अचानक कारचा ॲक्सिडेंट झाला तर काय होईल, या सगळ्या गोष्टींचा विचार कर. हे ऐकून अर्णव खूप चिडतो आणि चक्क राजेशची गचंडी पकडतो. राजेश म्हणतो, अगं अंजली तू. तर अर्णव घाबरून मागे पाहतो. त्यामुळे राजेश हसू लागतो आणि म्हणतो, या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आणि मग माझ्या वाकड्यात जायचं आणि गपचूप राहायचं, गप्प बसायचं. अर्णव गप्प बसतो. तर इकडे ईश्वरी ही बाबा काय बोलले याचा विचार करत असते. बाबांनी आपल्याला अर्णव सरांचा नंबर ब्लॉक करायला सांगितलाय हे आठवून ती खूप दुःखी होते. तर इकडे अर्णव हा पुन्हा पुन्हा ईश्वरीला कॉल करत असतो, पण ईश्वरीचा फोनच लागत नाही. ईश्वरीचा फोन का लागत नसेल, आपला फोन काय प्रॉब्लेम आला असेल याचाच विचार अर्णव करत असतो. अर्णव हा ईश्वरीला फोन लावतो, पण ईश्वरी ही सुद्धा खूप दुःखी असते आणि अर्णवबद्दल आणि बाबांबद्दलच विचार करत असते. अर्णवला तेवढ्यात एक फोन येतो. अर्णवला वाटतं की मिस इंदोर म्हणजे ईश्वरीचाच फोन आलाय आणि तो पटकन फोन उचलतो आणि म्हणतो, हॅलो मिस इंदोर. तर हा लावण्याचा फोन असतो. लावण्या खूप चिडते आणि अर्णवला म्हणते, तुला माहितीये का मी माझ्या लग्नासाठी, आपल्या लग्नासाठी एक डेस्टिनेशन फायनल केलंय, ओळख बरं कोणती? तर अर्णव म्हणतो, मला नाही गेस करता येते. तेव्हा लावण्या चिडून म्हणते, इंदोर, इंदोरवर आपलं लग्न होणार, इंदोरलाच मी मिसेस अर्णव बनणार, कारण इंदोरची लोकं खूप चांगली आहेत, इंदोरचं फूड, इंदोरचं कल्चर खूप चांगलं आहे, डायरेक्ट ते आपल्याला प्रेमातच पाडतात आणि तुला तर माहीतच आहे इंदोरची लोकं कशी असतात. त्यामुळे जेव्हा माझ्या मम्माने विचारलं ना की तुला कोणत्या डेस्टिनेशनला लग्न करायचंय, तेव्हा मीच म्हटलं की मला इंदोरला लग्न करायचंय, कारण इंदोरची माणसं खूप गोड असतात, हो की नाही? अर्णव रागारागाने फोन कट करतो. त्यामुळे लावण्या खूप चिडते आणि जोरात ओरडते, मिस इंदोर, मी तुला सोडणार नाही. तिला अर्णवचा आणि ईश्वरीचा खूप राग आलेला असतो. अर्णव पुन्हा एकदा ईश्वरीला फोन ट्राय करतो, पण ईश्वरीने त्याचा नंबर ब्लॉक केलेला असल्यामुळे ईश्वरीचा फोन काही लागत नाही. अर्णवच्या लक्षात ही गोष्ट येते. तर इकडे ईश्वरी ही सुद्धा खूप दुःखी असते. आज अर्णव सरांबरोबरची आपली मैत्री तुटली म्हणून ती देवाला दोष देते की माझी एक चांगली दोस्ती होती, ती सुद्धा तुला पाहवली गेली नाही ना, मी तुझ्यावर खूप नाराज आहे. त्याच वेळेस नम्रता तेथे येते. नम्रताला पाहून ईश्वरी म्हणते, जर तू मला समजवणार असशील ना तर नको समजावूस. आजपासून माझी आणि अर्णव सरांची मैत्री तुटलीये, आमच्यात कोणतेच संबंध नाहीये, मी त्यांना पुन्हा कधीही भेटणार नाही. बाबांचा अनादर करून मला त्यांना नाही भेटायचंय. तर नम्रता तिला समजावून सांगेल, बाबांना कळणार नाही असं आपण काही अरेंज करू ना. परंतु ईश्वरी त्यासाठी नकार देते. मला अर्णव सरांना नाही भेटायचंय, आमची मैत्री कायमची तुटलीये असं ती नम्रताला ठणकावून सांगते. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णव आणि मामा बोलत असतात. अर्णव मामाला सांगतो, मी ईश्वरी आणि नम्रताला खूप कॉल केले, पण कदाचित दोघींनी माझे नंबर ब्लॉक केलेत. हे ऐकून मामाला धक्काच बसतो. मामा विचारतो, असं ते का करतील? तर अर्णव सांगतो, तिचा गैरसमज झालाय की मी तिच्या बाबांचा अपमान केला म्हणून ती असं वागते. मामा हा स्वतः ईश्वरीला कॉल लावतो. ईश्वरी फोन उचलते. मामा म्हणतो, मी अविनाश मामा बोलतोय. तर ईश्वरी म्हणते, जर तुम्ही आता अर्णव सरांना फोन देणार असाल किंवा त्यांची आणि माझी भेट घडून यावी असं काही बोलणार असाल तर देऊ नका. मला अर्णव सरांशी भेटायचंही नाहीये आणि त्यांना बोलायचंही नाहीये, असं म्हणून ईश्वरी ही फोन कट करते. मामा अर्णवला ही गोष्ट सांगतो, त्यामुळे अर्णवला खूप वाईट वाटतं. मामा राजेशचं सत्य ईश्वरीला मेसेज करू लागतो, तर ईश्वरीने मामांचा नंबरही ब्लॉक केलेला असतो, त्यामुळे मेसेज पुढे जातच नाही. तेव्हा मामा म्हणतो की आपण ईश्वरीला वाचवायला हवं, जर आपण तसं केलं नाही तर आपल्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं झालंय, अंजलीच्या आयुष्याचं वाटोळं तर झालंय, ईश्वरीच्या सुद्धा आयुष्याचं वाटोळं होईल. अर्णव याचा विचार करू लागतो. तर इकडे लावण्या ही घरी पोहोचते. वल्लरी तिला समजावून सांगते, आजीसमोर असा काही मेलोड्रामा कर की आजीने तुमच्या लग्नाची तारीखच काढली पाहिजे, पहिलाच मुहूर्त ठरवला पाहिजे. लावण्या म्हणते, मामी तुम्ही काळजी करू नका, पहा मी आता कसा मेलोड्रामा करते. त्याच वेळेस तेथे राजेश येतो आणि म्हणतो, काय लावण्या, लग्नाचा मुहूर्त काढायला आलीस का? लावण्या म्हणते, जीजू तुम्ही तर खूप चांगला गेस केला. तर राजेश म्हणतो, लवकरात लवकरचा मुहूर्त काढ. वल्लरी विचारते, तुम्हाला या दोघांच्या लग्नाची एवढी घाई का आहे?
तर राजेश म्हणतो, आता माझा एकुलता एक लाडका मेहुणा आहे तर मला लग्नाची घाई असणारच ना. परंतु वल्लरी ही राजेशकडे संशयाने पाहू लागते. त्याच वेळेस आजी तेथे येते. आजी ही राजेशला विचारते, तुम्ही कुठे बाहेर चाललाय का? राजेश सांगतो, हो महत्त्वाचं काम आलंय, परंतु मला अंजलीची खूप काळजी वाटते, माझा पायच घराबाहेर निघत नाहीये. आजी त्याला समजावून सांगते, तुम्ही जा, अंजलीची काळजी घ्यायला आम्ही येथे सगळे आहोत. राजेश तेथून निघून जातो. तर आजी ही लावण्याला म्हणते, पाहिलंस का राजेशला किती काळजी आहे अंजलीची, तू सुद्धा अर्णवशी लग्न झालं की त्याची अशीच काळजी घे. लावण्या हो म्हणते. तर इकडे नम्रता आणि ईश्वरी दोघी चहा पित असतात. त्याच वेळेस एक माणूस ईश्वरीला कॉल करतो आणि म्हणतो, ईश्वरी मॅडम, माझ्या बायकोने तुमच्या क्लाउड किचनमधून काही स्वीट्स ऑर्डर केले होते, ते आम्हाला खूप आवडलेत, तुम्ही आता एक मोठी बल्क ऑर्डर द्यायला तयार आहात का? हे ऐकून ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी या माणसाला आपल्या क्लाउड किचनला बोलवते. तर हा माणूस म्हणतो, मला ते शक्य होणार नाही, तुम्ही एका कॅफेला याल का? ईश्वरी यासाठी तयार होते. नम्रता म्हणते, तू जायला तर तयार झाली, पण आई तुला जाऊ देणार नाही, तुझी तब्येत बरी नाहीये ना. त्याच वेळेस आई तेथे येते. ईश्वरी तिला खूप विनंती करते, त्यामुळे आई यासाठी तयार होते. ईश्वरीला खूप आनंद होतो की आता आपल्याला मोठी ऑर्डर मिळणार आहे. तर इकडे मामा या माणसाला कॉल करतो. हा माणूस मामानेच पेरलेला असतो, म्हणजेच अर्णव आणि ईश्वरीची भेट कॅफेमध्ये होईल आणि अर्णवला ईश्वरीला राजेशचं सत्य सांगता येईल. परंतु हे सगळं राजेश ऐकत असतो. ज्या प्रकारे अर्णव आणि मामाने राकेशच्या रूममध्ये एक डिव्हाइस बसवायचा प्रयत्न केलेला असतो, तेच डिव्हाइस राजेशने मामाच्या रूममध्ये बसवलेलं असतं आणि आता अर्णव आणि ईश्वरी हे दोघे कॅफेत भेटणारे हे राजेशला समजतं आणि तो चांगलाच खुश होतो. या मामा भाच्याच्या जोडीने मला अंडर एस्टिमेट केलंय, मी काय चीज आहे हे अजून समजलेलं नाहीये असा विचार करून राजेश हा चांगलाच खुश होतो की आता कॅफेमध्ये चांगलाच गोंधळ होणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्णव आणि ईश्वरी कॅफेमध्ये भेटतील तेव्हा ईश्वरी ही अर्णववरच ओरडेल आणि त्यानंतर तेथे ईश्वरीचे बाबा पोहोचतील आणि ईश्वरीचे बाबा हे ईश्वरीला तेथून घेऊन जाऊ लागतील. त्याच वेळेस अर्णव ईश्वरीचा हात पकडणार, त्यामुळे बाबा खूप चिडतील आणि चक्क अर्णवच्या सणसणीत थोबाडीत मारतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.